अमरावती शहरात एम I D C मार्गावरील बेएसटी कॉलनी, बोंडे लेआउट, मेहरबाबा आश्रम परिसरातील फिर्यादी रेश्मा राकेश पाबारी वयवर्ष तेहतीस आपल्या घरात असून रेश्माचे पती राकेश आणि त्यांचा मुलगा बाहेर गेले असताना त्यांच्या घरी दोन अज्ञात युवक येऊन रेश्माला विचारतात की आपलं घर विक्री करायचं आहे का? रेश्मा त्यांना नाही म्हणते. तेवढ्यात ते दोन अज्ञात युवक रेश्माला पाणी प्यायला मागतात. एवढ्यात रेश्मा पाणी आणण्याच्या बहाण्याने घराच्या आतमध्ये जाते. तेवढ्या वेळेत र दरवाजात उभे असलेले अज्ञात युवक रेश्माच्या मागे जाऊन तिला चाकूचा धाक दाखवून तिला बेडरूममध्ये घेऊन जातात. तिचे हातपाय तोंड बांधून ठेवलं जातं. चाकूचा धाक दाखवून तिला विचारणा केली जाते की घरात कुठे काय काय आहे ते सांग. रेश्मा यांनी भीतीने सगळं कुठे काय आहे ते सांगून टाकलं. अज्ञात युवक सर्व सोन्याचे दागिने, पैसे, मोबाईल घेऊन मागच्या बाजूने पळून जाताच रेश्मा यांनी तेवढ्यातच बेडरूममधून जवळ असलेली खिड खिडकी उघडून कोणाला तरी आवाज देण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यातच शेजारच्यांनी येऊन रेश्माचे हातपाय खोलले आणि रेश्मा यांनी घटना सांगितली. आपल्या पतीला देखील कॉल करून सांगितली. पती घरी येताच ही घटना राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. या घटनेचा शोध घेत असताना पोलिसांनी एका गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळते आणि त्यांचा शोध सुरू होतो. या दोन अज्ञात युवक पोलिसांच्या जाळ्यात अडकतात आणि या दोन युवकांमध्ये रेश्माचे पतीचा जवळचा मित्रच या घटनेचा मुख्य आरोपी होता. यामध्ये आरोपी रवी सुखदेव इंगोले वय वर्ष बत्तीस, राहणार गणपतीनगर, गणपती अपार्टमेंट. दुसरा आरोपी सिद्धोधन मारुती भोसले वय वर्ष छत्तीस, राहणार मूर्तिजापूर, अकोला जिल्ह्यातील असून त्यांना अटक केली आहे. यामध्ये तिसरा आरोपी आकाश समदुरे, धामणगाव फैल फै मूर्तिजापूर, अकोला हा फरार असून त्याचा शोध चालू आहे. गेल्या अठ्ठेचाळीस तासात राजापेठ पोलिसांच्या डीबी पथकाची या दोन आरोपींना अटक केली आहे.
दिनांक एकोणतीस मे रोजी रात्र पावणे नऊच्या सुमारास रेश्मा पाबरी या गृहिणी त्यांच्या घरामध्ये हजर होत्या. त्यावेळी दोन इसम आले आणि त्यांनी तुमचं हे घर विकायचं आहे का अशी त्यांच्याकडे चौकशी केली. त्यावेळी त्या फिर्यादींनी सांगितलं की आमचं घर काही विकायचं वगैरे नाही आहे. मग त्यांनी त्यांना आम्हाला पाणी मिळेल का असं पाणी मागितलं त्या महिलेकडे आणि मग पाणी आणण्यासाठी जेव्हा त्या आपल्या घराच्या आतमध्ये गेल्या तेव्हा हे दोन आरोपी त्यांच्या घराच्या आतमध्ये घुसले, त्यांना चाकू दाखवला, त्यांच्या गळ्यावर चाकू लावला आणि मग त्यांचे हातपाय बांधले आणि तुम्हारे घर में सोना कहाँ है, पैसा कहाँ है ऐसे असं विचारलं. आणि असं विचारल्यानंतर त्यांनी त्यांना काही रिस्पॉन्स दिला नाही. त्यांनी त्यांना हातपाय बांधून दहशतीखाली ठेवलं. त्यांचं सगळं घर ती मुख्य दरवाजाची कडी लावून घेतली. त्यांचं सगळं घर त्यांनी सर्च करून त्यांची चावी त्यांना मिळाल्यानंतर त्याच घरातून त्यांचं सोनं जवळजवळ एकशे शहाऐंशी ग्रॅम लुटून नेलं आणि मग त्यांनी त्या घरातून त्यांचे हातपाय बांधलेल्या अवस्थेत त्यांना सोडून मग मुख्य दरवाजाने ते निघून गेले. जाताना त्यांनी कडीसुद्धा लावली. मी मधल्या काळामध्ये या ज्या फिर्यादी आहेत त्यांनी त्यांचे तोंडावरची पट्टी सोडवली आणि मागच्या खिडकीतून त्यांच्या शेजाऱ्यांना आवाज दिला आणि त्यांची सोडवणूक केली. या प्रकरणी एकोणतीस तारखेच्या लेट नाईट म्हणजे तीस तारखेच्या अर्ली मॉर्निंग गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि याच्यावरून आम्हाला माहिती मिळाली. आमचं डी बी पथक पोलीस आयुक्तालयातील दोन्ही गुन्हे शाखेची पथकं आणखीन आमच्या सर्व आयुक्तालयातल्या डी बी टीम या घटनास्थळी हजर होत्या. आजूबाजूच्या नागरिकांकडे चौकशी केली, काही गोपनीय बातमीदारांकडे चौकशी केली, सगळे सी सी टी व्ही परिसरातले पाहण्यात आले. गोपनीय बातमीदारांकडून आम्हाला माहिती मिळाली की साहेब याच्यामध्ये त्यांचे फॅमिली फ्रेंडच इन्व्हॉल्व आहेत. याच्यामध्ये हे जे रवी सुखदेवराव इंगोले म्हणून आहे, त्याचा आरोपीचं वय बत्तीस वर्ष आहे. तो त्या गणपती अपार्टमेंट गणपतीनगर या एरियामध्ये राहतो. तर याने त्याच्या दोन साथीदार सिद्धोधन भोसले आणि आकाश समदुरे या दोघांना या महिलेच्या किंवा फिर्यादीच्या असलेल्या घरातल्या सोन्याबद्दल माहिती दिली आणि त्याच्यावरून त्यांनी या दोघांना पाठवलं आणि त्या दोन आरोपींनी हा गुन्हा केला. अशा पद्धतीने या तिघांनी हा गुन्हा केलेला आहे. यातला मुख्य जो आरोपी आहे, ज्यांनी टीप दिली होती, रवी इंगोले, याच्या घरातून राजापेठ पोलिसांनी एकूण एकशे शहाऐंशी ग्रॅम सोनं जप्त केलेलं आहे आणि अधिक तपास या गुन्ह्याचा चालू आहे. दिनांक सहा जूनपर्यंत या आरोपितांना पोलीस कोठडी रिमांड मिळालेला आहे. आणि माननीय सी पी श्री नवीन रेड्डी सर आणि आमचे दोन्ही क्राईम ब्रँचच्या टीम आणि विशेषतः राजापेठ पोलीस ठाण्याचे आमचे सिनियर पी आंबोरे साहेब, नंतर राजू लुहार साहेब, त्याचबरोबर डी बीचे इन्चार्ज हिवरे साहेब आणि मनीष करपे यांची टीम, लिखितकर, पंकज खटे, गण गणराज राऊत, विजय राऊत, सागर भजगौरे आणि आमचे सायबर पोलीस ठाण्याचे जे इन्चार्ज आणि अधिकारी आहेत त्यांच्या मदतीने हा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे. आणि यापुढेही असंच चांगलं डिटेक्शन आमचं राजापेठ पोलीस स्टेशन करेल. आरोपींना एका आरोपीला त्याच्या राहत्या घरातून अटक केलेली आहे आणि दुसऱ्या आरोपीला मूर्तिजापूर या ठिकाणावरून अटक केलेली आहे. तिसरा आरोपी या प्रकरणी अजून अटक करायचा आहे, तो पाहिजे असलेला आरोपी आहे.
Loknayak news.